नमस्कार, समृद्धी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर पहाट झालेली आणि सकाळी मी लवकरच आलेली आहे फुल मार्केटला, उद्यासाठी देवपूजेला फुलं आणि गजरे घेण्यासाठी. पहा, सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि मी सकाळी सकाळी मार्केटला आले आहे. त्यातून पुढेच मी नंतर भाजी मार्केटला आलेली आहे. गंगाधामच्या उताराहून खालीच आल्यावरती मोठं भाजी मार्केट लागतं, जिथे फुलं, फळं आणि भाज्या खूप स्वस्तामध्ये भेटतात. खूप स्वस्त म्हणजे म्हणजे मूळ दरामध्ये भेटतात, कॉलनीमध्ये थोड्या महाग भेटतात. तर मी त्यामुळे डायरेक्ट मार्केट यार्डलाच आली आहे, जेणेकरून मी 10 दिवसाचा भाजी पण घेऊ शकेल यासाठी मी आलेली आहे. तर आज आहे भोगी, आपल्याला बनवायची भोगीची भाजी. त्यासाठी मी इथे सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. काय काय भाज्या घेतलेल्या आहेत पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर ज्यांनी पुण्याचं मार्केट पाहिलं नसेल त्यांनी पाहून घ्या. हे आहे पुण्याचं भाजी मार्केट. इथे सर्व प्रकारच्या होलसेल दरामध्ये भाज्या भेटल्या जातात. तर आता मी भाज्या पण घेतलेल्या आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ मी काढू शकली नाही आहे, सिटीमधला खूप गर्दी होती. तर बघा, ह्या सर्व भाज्या मी घेतलेल्या आहेत आणि आता भाजी बनवूयात आपण. ओके, सगळं झाल्यानंतर मी आधी हे तुम्हाला प्रेझेंटेशन दाखवते. मी असं सगळं व्यवस्थितरित्या प्रेझेंटेशन करून फोटो काढलेला आहे, जेणेकरून ते तुम्हाला पाहायला आणि पुढे व्हिडिओ पाहायला पण खूप सुंदर वाटेल. ओके, तुम्ही पण असं प्रेझेंटेशन रेडी करू शकता. पूर्ण व्हिडिओ मी दाखवतच आहे तुम्हाला. चला आपण पाहूया आता मी भाजी कशी बनवते ते. ओके, तुम्ही कशा प्रकारे भाजी बनवता ते पण मला सांगा, मी कशा प्रकारे बनवते ते पण मी सांगते. तर सुरुवातीला आपण पॅनमध्ये, कढईमध्ये, तुम्ही पातेल्यात पण बनवू शकता, कढईत पण बनवू शकता. आपण तेल टाकूयात आणि आपण भाजीसाठी लागणारं जे वाटण आहे ते रेडी करूयात. ओके, आपण आता मी 2 कांदे घेतलेले आहेत चिरून, जे की मी आता थोडंसं ब्राऊन करणार आहे ते तेलामध्ये. कांदा मस्त ब्राऊन झालेला आहे. आणि मेन म्हणजे यामध्ये जे लागणारे आहे ते तीळ आहे. ओके, तीळ तुम्ही बिलकुलही मिस करू नका. तीळ टाका. 2 चमचे मी तीळ घेतलेले आहेत. भाजीला एक प्रकारची खूप सुंदर अशी चव येते. त्यानंतर खोबरं तुम्ही कट पण करू शकता आणि खिसून पण घेऊ शकता. वाटण लवकर होईल त्यामुळे मी कट केलेलं नाही आहे. आणि मिक्सरचं भांडं पण खराब होतं मित्रांनो, त्यामुळे शक्यतो खोबरं कधी पण वाटताना तुम्ही खिसूनच घेत जा. मिक्सरचं भांडं लवकर खराब नाही होत, त्यासाठी सांगते तुम्हाला. अशाच नवीन नवीन टिप्स पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, व्हिडिओ मिस न करता कंटिन्यू पहा. तर आपण हे वाटण बनवले आहे. यामध्ये एक व्हिडिओ माझा मिस झाला आहे, सॉरी मित्रांनो, डिलीट झाला माझ्या हाताने तो. तर मी तुम्हाला यामध्ये सांगते, यामध्ये तुम्ही कोथिंबीर, लसण, अद्रक आणि थोडीशी दालचिनी आणि हे थोडेसे तांदूळ आणि बाजरीसुद्धा भाजून यामध्ये ॲड करा. ओके, सॉरी मित्रांनो, तो व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला म्हणून तो मी यामध्ये ॲड करू शकले नाही. तरी मी परत सांगते, बाजरी आणि तांदूळ हे पण भाजून तुम्ही तिळासोबत ॲड करा, खूप सुंदर अशी चव येईल. तर भाजी बघा, डबल बी, वाटाणा, हरभरा, घेवडा, गाजर, वांगी, बटाटा, भिजवलेले शेंगदाणे, शेंगदाणे थोड्या वेळापूर्वी भिजवा तुम्ही, आणि थोडीशी मेथी. ओके, या सर्व भाज्या लागणार आहेत. जी भाजी तुम्हाला आवडत नाही आहे, तुमच्या घरचे खात नाहीत, ती भाजी तुम्ही स्किप करू शकता, पण शक्यतो तर सर्व भाज्या तुम्ही वापरा. ओके, तर आता ही भोगी कशासाठी आपण साजरी करतो ते पण मी तुम्हाला यामागचं कारण सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, ओके. तर मला तुम्हाला रेसिपी सांगायची गरज नाही आहे, व्हिडिओ पाहून तुम्हाला समजेलच आता यापुढे मी कशी बनवते. तर आपण वळूया भोगी कशासाठी साजरी करतात हे मी सांगते तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही हे वाक्य ऐकलेलं आहे का? न खाई भोगी तो सदा रोगी. आपल्यापैकी काही जणांना फक्त भोगी म्हणजे एवढंच माहीत आहे की महिलांनी केस धुवायचे आणि ही मिक्स भाजी बनवायची. पण मुळात भोगी का आणि कशासाठी साजरी करतात हे अनेकांना माहीत देखील नसेल. तर सुरुवातीला आपण हे सांगूयात की भोगी म्हणजे संक्रांतीच्या आधी येणारा सण आहे. भोगीचा शब्दशः अर्थ म्हणजे उपभोग घेणारा, आनंद घेणारा सण. या दिवशी हा सण साजरा करून आपण सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो. या दिवशी घरातील सर्व सदस्य आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालून किंवा तिळाचे उटणे लावून आंघोळ करतात. त्यामुळे येणारा ऋतू बाधत नाही असे म्हणतात. आणि स्त्रियांनी केस धुवून आंघोळ करावी याच्या मागचा अर्थ असा की अंगातले जे नकारात्मक शक्ती असते, नकारात्मक विचार असते ते दूर व्हावे. तर प्रामुख्याने भोगीला भोगीची भाजी म्हणजे सगळ्या भाज्या मिक्स करून भाजी बनवली जाते. त्यामध्ये प्रामुख्याने पावटा, घेवडा, वांगी, गाजर, बटाटा अशा भरपूर प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात. या सणाच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला दिला जातो. खूप जणी या दिवशी सवासणीला जेवायला सुद्धा बोलवतात. देवाची व सूर्यांची पूजा करून वरील पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि दुसऱ्या दिवशीची तयारी संक्रांतीची, जसे की सुगडे आणि लागणारे वाण हे आदल्या दिवशी चिरून ठेवल्या जाते, दुसऱ्या दिवशी चिरू नये असं बोलतात. तर वळूया आपण रेसिपीकडे. माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. मला जेवढी होईल तेवढी मी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पाहिलाच असेल मी कशा कशा प्रकारे हे केले. तर मी त्यामध्ये तुम्हाला परत एकदा सांगते की मी लाल मिरच्या भिजवल्या होत्या आणि त्याची पेस्ट मी करून टाकली होती, त्या जेणेकरून त्या भाजीला खूप सुंदर अशी टेस्ट येते. आणि घरचा मी काळा मसाला यूज केलेला आहे, तुम्ही बाहेरचा पण अंबारीचा किंवा रामबंधूचा मसाला यूज करू शकता. पहा किती सुंदर वाटणाला कलर आलेला आहे, खूपच सुंदर असा कलर आलेला आहे. असं चट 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 मसाला झाला असा आवाज येऊ लागला आणि वरती तेल आलं तेव्हाच समजायचं मसाला छान परतला गेलेला आहे. तर मला परत सांगण्याची गरज नाही आहे मी कशा कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप ही भाजी केलेली आहे, तुम्ही पाहतच असाल. मसाला खूप छान प्रकारे परतू द्यावा. मसालामध्ये भाजी टाकायची घाई बिलकुलही करू नका. जोपर्यंत मसाला छान परतत नाही तोपर्यंत भाजीला टेस्ट येत नाही. इकडे आपल्या सर्व भाज्या बॉईल पण झालेल्या आहेत, मस्तपैकी उकडल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला उकडायचे नसतील तर सुरुवातीला तुम्ही या तेलात परतूनसुद्धा घेऊ शकता छान प्रकारे आणि नंतर मसाल्यात ॲड करू शकता आणि उकडूसुद्धा शकता. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. पाणी आपण वाटणाचं बाजूला ठेवलेलं होतं, ते पाणी आपण भाजीमध्ये ॲड केलेलं आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर असा कलर आलेला आहे. तुमच्या तोंडाला पाणी आलेलंच असेल भाजी पाहून.
तर तुम्ही देखील अशा प्रकारे भाजी करा. चला तर लगेच मी आता भाकरी बनवायला घेते. मूळतः बाजरीचीच भाकरी बनवतात आणि तीळ घालून बनवतात. तर तुम्ही पण तीळ घालून बाजरीची भाकरी बनवता का? बाजरीची भाकरी अशी मस्तपैकी झालेली आहे. तर चला, मला तर आता पटकन कधी खावीशी झाली, मी निवद दाखवून पहिले आता जेवण करणार आहे. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.